आपण सदाशिवनगर या ठिकाणी सामाजिक कार्यासाठी एकत्रित आलेलो आहे. यामध्ये कन्हेरचे लोकप्रसिद्ध ग्रामपंचायत सदस्य नामदेव माने यांच्याशी आपण संवाद करणार आहोत.
त्यांनी केलेल्या कार्याबद्दल.
अध्यक्ष साहेब, आपण जे कार्य समाजासाठी करताय त्या कार्याबद्दल थोडासा आढावा द्या.
साहेब, प्रथम ना ग्रामपंचायतला मी उभं राहिलो आणि निवडून आलो. निवडून आल्यानंतर कन्हेरमध्ये आंबेडकर बाबांचा कट्टा नव्हताच, गावाचा विरोधच होता. धनगर गाव होते. गावात आंबेडकर बाबा समाजाची तुमच्या घरात थोडीशी 5-7 आहेत. मग नंतर मग ठरवलं की प्रथम आपण हे आंबेडकर बाबांचा कट्टा तयार करूया. गावात विरोध असताना सुद्धा आपण स्वखर्चातून कट्टा जयंती साजरी केली. प्रथम काम तीच केलं मी निवडून आल्यानंतर. आणि निवडून आल्यानंतर प्रथम काम ती केलं म्हणजे समजा उपकार म्हणून नाही, आपल्याला त्यांनी मतदान बी भरपूर आपल्याला केलेलं आहे. आणि असं होतं की आपल्या गावात असावा ते बी कट्टा असावा, समजा आपली जयंती आंबेडकर जयंती असावी असं वाटलं. नंतर मग आपण ते काम व्यवस्थित पार पाडलं.
दुसरा
आमच्या कानावरती असं आलेलं आहे की आपण दलित समाजाला आर्थिक सहकार्य ते भावी दृष्टीनं, म्हणजे फॉर एक्झाम्पल जरशा जनावरांची कारवड्या देणे, कारण त्यांचं भावी संगोपन त्यांनी जर केलं तर भविष्यामध्ये त्यांना आर्थिक सहकार्य मोठ्या प्रमाणात होतंय.
मोफत.
याबद्दल जरा थोडीशी प्रतिक्रिया द्याल का?
कसं होतंय, आपल्या घरी गोठाच आहे बरं का, गरिबीतलाच गोठा आहे, परंतु आपल्या घरी कालवडी गायशनी होतातच. पण एक द्यायचा उद्देश असा आहे की आपण कालवड समजा दिली तर त्या कालवड समजा त्या घरी समजा मुलगी असली तर त्या मुलीचं लग्न होईल, सांभाळल्यानंतर कालवडी विकून त्याचं 4 रुपये त्यांच्या लग्नाला उपयोग पडतील. काय समजा त्या उपयोगी काय बी होईल, त्या घरी समजा घर बांधता येईल किंवा मुलीचं लग्न होईल, आजारपणाला उपयोगी पडेल, कुठे सुधारणा होईल, म्हणून आपण ती कालवडी प्रत्येक घरी एक एक आपण दिलेली आहे.
त्याच्यानंतर तुम्ही जे आमच्या दलित समाजातील उपेक्षित जे असतील, ज्यांना फॉर एक्झाम्पल खाजगी दवाखान्यामध्ये जाण्यासाठी पैसे नसतील किंवा लग्न करण्यासाठी एखाद्या गोरगरिबांना आर्थिक सहकार्य नसेल, त्यावेळेस तुम्ही ते सहकार्य करताय, तर ते सहकार्य तुम्ही परत घेत नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, आपण आता समजा दवाखान्याला पैसे दिलं, आता त्यांच्यापाशी येणंच काय नसतंय, काम करून खाल्यानंतर त्यांना आता काय 100-200 रुपये हजेरी, त्यांचं आता समजा काय तेल मीठच भागणार आहे. आपण समजा 10-5 हजार रुपये नंतर माघारी त्यांच्याकडून कसं घ्यायचं, काय त्यांच्यापासून येणंच काय नसते, त्यामुळे आपण त्यांना मागतच नाही ना पैसे. आपले समजा आपल्या आपल्या ह्या जरशातनं आपलं भागतं, ह्यातनं त्यांना थोडाशी सजावा म्हणून आपण त्यांना हातभार लावतोय. समजा 10-5 हजार रुपये गेलं तरी काय दवाखान्याला त्याचा आशीर्वाद आपल्याला लागेल, दुसरं काय आहे.
ह्या दृष्टिकोनातून आपण त्यांना आपलं सहकार्य करतोय. दवाखाना काय डिलिव्हरी असेल काय असेल ते आपण दिलेले पैसे काय माघारी आपण मागू शकत नाही. गोरगरीब माणसं असते ते आपण बी गरीबच आहे, त्या मापातून आपण सहकार्य करतोय.
फुलेशाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत कलियुगामध्ये आज सुद्धा जे की महापुरुष यांनी जे समाजासाठी कार्य केलं त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर देशभर केलं, परंतु एका छोट्याशा गावामध्ये सुद्धा असे कार्य करणारे समाजसेवक ते ग्रामपंचायत सदस्य तर आहेतच, परंतु त्याच्या अगोदर ते समाजसेवक आहेत. अशा समाजसेवकाला आमच्या MK news channel तसेच क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या द्वारे मानाचा सलाम. कॅमेरामनसह विजयकुमार कदम, MK news, Malshiras.